नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. महिला एखाद्या लग्नासाठी किंवा कार्यक्रमासाठी जात असताना साडी तर निवडतेच, साडीसोबत कोणते दागिने घालावेत हा प्रश्न महिलांच्या मनात येत असतो. तर सध्या कानामध्ये सुद्धा कोणते झुमके घालावेत हा प्रश्नच येतो. तर सध्या लेटेस्टमध्ये असणारे असे मोत्याचे झुमके खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकता या झुमक्याचे डिझाईन हे खूपच अप्रतिम आहेत. या झुमक्यांना मोती लावल्यामुळे व कलर कलरचे मोती असलेले झुमके सुद्धा खूपच सुंदर आहेत. या झुमक्यांचे नवनवीन पॅटर्न हे खूपच सुंदर व आकर्षक दिसत आहेत. कानामध्ये हे झुमके घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. तुम्ही एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी किंवा सणावारासाठी असे झुमके ट्राय केला तर खूपच सुंदर दिसता किंवा एखाद्या लग्नामध्ये घातला तर चार चौघीमध्ये तुम्ही खूपच सुंदर व आकर्षक दिसाल. या झुमक्यामुळे तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसतो. हे झुमके एखाद्या पैठणी साडीवर किंवा नऊवारी साडीवर घातले तर तुम्ही एकदम राजेशाही घराण्यातील स्त्रिया दिसू शकता. हे झुमक्यांचे नवनवीन डिझाईनसुद्धा अप्रतिम आहेत. हे झुमके साऊथ महिलासुद्धा खूपच आवडीने घालतात किंवा मराठी ॲक्टर्स व बॉलिवूड ॲक्टर्सने सुद्धा हे झुमके कॅरी के कॅरी केले आहेत एखाद्या सिनेमामध्ये. हे झुमके दिसायला खूपच सुंदर आहेत व आकर्षक आहेत. या झुमक्याची किंमत फक्त दीडशे रुपये आहे. तुम्हाला मीशो या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर फक्त दीडशे रुपयामध्ये हे झुमके मिळतात. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तिथून झुमके नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला झुमके आवडले असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.